महाराष्ट्रातील राजकारणात आता आणखी एक नवे वळण येताना दिसत आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या अधिकृत फेसबुक पेजवरून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या अधिकृत फेसबुक पेजला फॉलो केल्याचे समोर आले आहे. एकनाथ शिंदे यांच्या कृतीमुळे महाराष्ट्रातील राजकारणात नेमके काय घडत आहे असा प्रश्न उपस्थित होता. यामागे एकनाथ शिंदे यांचे महायुती दबावतंत्र आहे की त्यांच्याकडून अनावधानाने शिवसेनेचे पेज फॉलो झाले, याबाबत विविध चर्चा रंगत आहे. एकनाथ शिंदे यांच्या अधिकृत फेसबुक अकाउंटवरून केवळ 6 व्यक्तींना आणि 2 पेजना फॉलो केले आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या व्यक्तीसह CMO Maharashtra आणि शासन आपल्या दारी या पेजचा समावेश आहे. आता ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पेजला फॉलो करत आहेत. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाच्या फेसबुक पेज एकनाथ शिंदे यांनाही फॉलो केले आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.